नमस्कार, Today marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. पांढरे रेशन कार्ड धारक असणाऱ्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी आता त्यांना दोन योजनेचा लाभ मिळणार आहे. तसा महाराष्ट्र शासनाचा हा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर महाराष्ट्र शासनाचा अठरा जून दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी हा जी आर आलेला आहे. विषय आहे शुभ्र शिधापत्रिका आधार कार्डसोबत संलग्न म्हणजे आधार सीडिंग करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. तर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या या ठिकाणी शासन निर्णयान्वये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनेची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून सदर शासन निर्णयान्वये निर्धारित केलेल्या घटकामध्ये शासन निर्णयान्वये सुधारणा केल्या आहेत. त्यानुसार लाभार्थी घटकामध्ये शुभ्र शिधापत्रकाधारक कुटुंबाचा देखील समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. शुभ्र म्हणजे या ठिकाणी पांढरं शिधापत्रकाधारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरता आयुष्मान कार्ड निर्माण करण्यासाठी सदर शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करणे आवश्यक आहे. याकरता शुभ्र शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न म्हणजे आधार सीडिंग करण्याची कारवाई करण्यात यावी असा महाराष्ट्र शासनाचा हा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. म्हणजे आधी या योजनेचा लाभ पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना मिळत नसे. आता या जी आरमुळे पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना या ठिकाणी दोन्ही योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.